तिरथकर सर, कुस्तीगीर शहर संघाचे अध्यक्ष सन्मान्य संदीप जोशी सर, उपाध्यक्ष दयारामजी भोतमांगे सर, उपाध्यक्ष आयोजन समिती सन्माननीय दयारामजी विनोदजी कनेरे, सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. उपस्थित पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. मान्यवरांना विनंती करतो की पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी कुस्तीगीर संघाकडून स्वागत करतो. नागपूर शहरामध्ये अथवा विदर्भामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय माननीय मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय अंडर 15 कुस्ती स्पर्धा नागपूर शहरात होऊ घातलेली आहे. मला असं वाटतं की नागपूर शहराला हा बहुमान या ठिकाणी माननीय रामदासजी तडस असेल, त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी मानकापूर स्टेडियमवर 20, 21, 22 असे 3 दिवस ही कुस्ती स्पर्धा रंगणार आहे. या कुस्ती स्पर्धेला आम्ही नाव जे आहे ते मुख्यमंत्री चषक अंडर 15 राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा असं नाव दिलेलं आहे. याला उद्घाटनाला भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय संजय कुमार सिंग यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राज्याचे सन्माननीय क्रीडा मंत्री दत्ता मामा भरणे, त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहे. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांचं अजूनपर्यंत स्वीकृती यायची आहे, ती आल्यानंतर त्यांच्याबद्दल देखील आम्ही निश्चित आपल्याला कळवू. ही जी कुस्ती स्पर्धा आहे ही फ्रीस्टाईल कुस्ती वजन गट 38, 41, 44, 48, 52, 57, 62, 68, 75 व 85 या वजन गटामध्ये आहे. त्याचप्रमाणे ग्रीको रोमन कुस्ती जी आहे ती 38, 41, 44, 48, 52, 57, 62, 68, 75 आणि 85. तसेच यामध्ये मुलींची जी स्पर्धा आहे ती 33, 36, 39, 42, 46, 50, 54, 58, 62 आणि 66 या वजन गटात होणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाशी संलग्न असलेले 25 राज्य या ठिकाणी येणार आहे. जवळपास 1200 ते 1500 पर्यंत पैलवान याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही नागपूर शहरात करतोय. 900 पंच यामध्ये येणार आहेत, त्यांची देखील व्यवस्था नागपूर शहरामध्ये अत्यंत चांगली व्यवस्था, नागपूर शहर ज्याच्याकरता ख्याती प्राप्त आहे की आम्ही आमच्याकडे क्रीडा महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी, योगेशजी आपल्याला सांगतो की पहिल्या दिवशी क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही 1 ते 5 दिवस 4500 खेळाडूंची व्यवस्था करतो, राहायची, खायची, प्यायची सर्व. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. नागपुरात आम्ही जे यजमानपद घेतलं आहे, एक अत्यंत चांगली कुस्ती स्पर्धा ही आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी मला असं वाटतं की बाकी जी माहिती आहे संजयजी तुम्ही द्या की रामदासजी तडस हे आपल्याला देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकाराचे मनापासून स्वागत करतो, कारण नागपूरचा आवाज आपल्या माध्यमातून देशात गेला पाहिजे आणि महाराष्ट्राचा जे कुस्ती स्पर्धेमध्ये फार मोठा सहभाग राहते ते महाराष्ट्राची चमूसुद्धा आम्ही निवड केली पुण्याला, ते या ठिकाणी खेळणार आहे. या स्पर्धेमध्ये ग्रेको रोमन, फ्री स्टाईल आणि महिला अशा तीन स्पर्धा होणार आहे. ग्रेको रोमनमध्ये 182 खेळाडू येणार आहे देशातल्या 25 संघामधून. फ्रीस्टाईलमध्ये 224 आणि महिला 180 स्पर्धक या ठिकाणी भाग घेणार आहे. मला वाटते हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी नागपूरला या अगोदर झाले आहे, त्यामध्ये मी सुद्धा खेळलो आहे. परंतु राष्ट्रीय स्पर्धा मात्र पहिल्यांदा होत आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा या पहिल्यांदा या ठिकाणी होत आहे आणि संदीप यांनी याचं यजमानपण म्हणजे स्वतः ते अध्यक्ष आहे महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे नागपूरचे अध्यक्ष आहे आणि खेळाडू सुद्धा आहे. त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण शाश्वती आहे या स्पर्धा चांगल्या होईल. माझ्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश दोडकेजी आहे, ज्यांनी 5दा विदर्भ केसरी पद मिळवलं, ते संजयजी तीरथकर या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे संजयजी तीरथकर यांच्या तालमीतून आतापर्यंत 3 इंटरनॅशनल खेळाडू तयार झाले. त्यामध्ये अनिता अनिल रोडकर, तेजस्वी दहीकर आणि गादेकर ह्या 3 खेळाडू इंटरनॅशनल खेळाडू खेळले. म्हणजे विदर्भात मागं नाही आहे. कधी सर्व संदीपजी एकदा देवीचं स्टेडियम पाहण्यासाठी यांना सर्वांना घेऊन या. एक सुंदर स्टेडियम आम्ही बनवलं आणि जवळजवळ 100 महिला मुलं त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. आमचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्राचा खेळाडू जे पहिले त्याला राजाश्रय मिळाला होता, त्यानंतर मात्र या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये कुस्तीला राजाश्रय मिळाला नाही. परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आल्यानंतर 2014 मध्ये महाराष्ट्र केसरी या ठिकाणी झाली आणि पहिल्यांदा त्यांनी महाराष्ट्र केसरी जो होईल त्याला डायरेक्ट DYSPची पद दिला. आणि याच्या अगोदर फक्त पंजाब हरियाणामध्येच व्हायचं, परंतु महाराष्ट्राचं व्हायचं नाही. महाराष्ट्राचं क्रीडा धोरण आणि पंजाब हरियाणाचं क्रीडा धोरण अलग होतं. आणि मग देवेंद्रजी याला खरं राजाश्रय दिला आणि जवळजवळ 6 महाराष्ट्र केसरी असो, इंटरनॅशनल प्लेअर असो, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये, राष्ट्रकुलमध्ये, कॉमनवेल्थमध्ये, आशियामध्ये भाग घेतला, त्या सर्वांना DYSP बनवण्याचं काम केलं. याच्या अगोदर मात्र झालं नाही. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आम्ही स्थापन केल्यानंतर पहिले ही परिस्थिती मी 25दा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीरमध्ये त्या ठिकाणी खेळलो, पण कधी आम्हाला रिझर्वेशन भेटत नाही. पण आज मात्र महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून आमचे खेळाडू विमानानं जातात. हे आम्ही या ठिकाणी केलं, कारण आपली खेळाडू हा त्याला राजाश्रय मिळाला पाहिजे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून त्याला राजाश्रय मिळाला. आता आम्ही 9 ते 14 म्हणजे लहान खेळाडूच्या स्पर्धा घेतल्या, 1700 स्पर्धक त्या ठिकाणी खेळाडू आले आपलं बालेवाडीला आणि जवळजवळ 8 मॅट होत्या. म्हणजे लहान खेळाडू तयार झाला तर तो पुढं येणाऱ्या काळात हिंदकेसरी होऊ शकते, ऑलिम्पिकमध्ये जाऊ शकते, आशियाडमध्ये जाऊ शकते. या दृष्टीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची आमची हालचाल चालू आहे. आणि विशेष म्हणजे आता या ठिकाणी जी निवड होईल ते 5 ते 13 जुलैला किर्गिस्तान या ठिकाणी आशियाई स्पर्धेमध्ये खेळला जाणार आहे. हा संघ इथला पहिला जिंकेल तो त्या ठिकाणी खेळायला जाणार, म्हणजे भारताची टीम त्या ठिकाणी खेळायला जाणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून या कुस्तीला आपण सुद्धा राजाश्रय द्यावं, हीच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.
सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातर्फे स्वागत करतो. आणि कुस्ती महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात जास्त खेळली जाते, पण खरं खरं आज पियुषजी असतील आणि नागपूर शहर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप जोशी सरांना खूप मनापासून आम्ही शुभेच्छा स्वागत करतो की एक नागपूर सारख्या ठिकाणी ही राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि आज पहिलाच दिवस पत्रकार परिषदेचा आहे, त्यातनं आज एवढे सर्वजण तुम्ही परिषदेसाठी आलात आणि मला नक्कीच वाटतं भाऊ ह्या स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होतील आणि देशात या स्पर्धेचं नाव होईल. आणि जोशी साहेबांनी जे आता कुस्ती खेळासाठी मी त्यांचं ऐकत असतो, ते कायम खासदार चषक असेल, अनेक स्पर्धेमध्ये इथं त्यांचं आयोजन होत असतं. तर या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये जो प्रथम येईल साहेब तो डायरेक्ट एशियन चॅम्पियनशिपसाठी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि अंडर 15 म्हणजे आपला देशाचा युवक हा पुढं भविष्यात 5-10 वर्षात ऑलिम्पिकचा चॅम्पियन होत असतो. आणि आवर्जून सांगायचा उल्लेख की यात महाराष्ट्राचे खेळाडू या मध्ये खूप चांगल्या प्रकारचं प्रदर्शन करत असतात. तुम्हाला पाहायला मिळेलच, जवळजवळ आपण चॅम्पियनशिप घेतो, म्हणजे चॅम्पियनशिपचा मान हा महाराष्ट्राला मिळत असतो. या खूप चांगल्या स्पर्धेचं आयोजन होणार आहे. तर सर्व पत्रकार बंधूंना भगिनींना विनंती करतो की यातनं आम्हाला चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देऊन कुस्तीचा असाच पुढं विकास व्हावा या अशी विनंती करतो.